नमस्कार मित्रांनो, नक्षत्र एस्ट्रोलॉजी अँड कन्सल्टन्सी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण जरा वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आमच्याकडे बरेच लांब लांबचे जातक हे प्रश्न बघण्यासाठी किंवा कुंडलीच्या मार्गदर्शनासाठी येत असतात. काही जण हे ऑनलाईन कन्सल्टन्सी सुद्धा घेत आहे. तर त्यातील बऱ्याच जातकांचा खूप दिवसापासूनचा प्रश्न होता की आम्ही जेव्हा एखादा प्रवास करण्याच्या निमित्ताने घराबाहेर पडतो, तीर्थयात्रा करण्याचा प्लॅन करतो किंवा आम्ही जेव्हा एखादी फॅमिली टूर कुठे काढण्याचा प्लॅन करतो, त्यावेळेस वेळेवर असं काही घडून येतं की आम्ही केलेली योजना, आम्ही केलेली फॅमिली टूर, आम्ही केलेला प्लॅन हा आम्हाला वेळेवर कॅन्सल करावा लागतो. आम्ही केलेले ट्रेनचे तिकीट, फ्लाईटचे तिकीट हे आम्हाला वेळेवर कॅन्सल करावं लागते, रद्द करावे लागते. तर हे नेमके का घडते, असे घडण्याचे कारण काय? तर याबाबत काही माहिती असल्यास ती आमच्यापर्यंत नक्की पोहोचवावी असा त्यांचा आग्रह होता. तर मित्रांनो, त्यांनी जो प्रश्न केला आहे तो प्रश्न प्रवासासंबंधीचा आहे. आपण ज्या दिवशी प्रवास करतो त्या दिवशी एका विशिष्ट दिशेला प्रवास करत असतो आणि त्या दिशेला प्रवास करत असताना आपण कोणत्या वारी प्रवास करत असतो हे फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, यालाच दिशाशूल असे म्हणतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की दिशाशूल म्हणजे नेमके काय, दिशाशूल या शब्दाचा अर्थ काय होतो. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. तर जाणून घेऊया दिशाशूल. तर मित्रांनो, फार वर्षापूर्वी आपल्या घरातील वडीलधारी माणसे यांना जर प्रवासानिमित्त कुठे बाहेरगावी जायचे असेल, तीर्थयात्रा करायची असेल किंवा अजून काही महत्त्वाचे काम असेल त्यासाठी लांबवर जायचे असेल तर ते काय करायचे? तर ते त्या दिवशी ज्यांना प्रवास करायचा आहे तो दिवस कसा आहे, त्या दिवसाची तिथी काय आहे, त्या दिवसाचं नक्षत्र काय आहे, तो दिवस शुभ आहे की अशुभ आहे, या सर्व गोष्टीचा ते विचार करत असत आणि आपल्यावरती ते बंधने घालीत असत. काय की आजचा दिवस हा प्रवास करण्यायोग्य नाही, आजच्या दिवशी प्रवास न केलेला बरा. परंतु आजकालची तरुण मंडळी ही आपल्या वडीलधारी माणसांना काय म्हणते, आउटडेटेड म्हणते. काय म्हणते? आउटडेटेड. पण लक्षात ठेवा मित्रांनो, वडीलधारी माणसे ही नेहमी वडीलधारीच असतात. त्यांचा शब्दाचा मान हा आपण नेहमी ठेवलाच पाहिजे. मित्रांनो, आजच्या या धावत्या जगामध्ये कोणालाही थांबायला वेळ नाही. जो तो आपल्या कामाच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने इकडून तिकडे प्रवास करीत आहे, लांबवर प्रवास करीत आहे, कोणी तीर्थयात्रा करीत आहे, कोणी फॅमिली टूर कुठेतरी लांबवर जाण्याचा योजना बनवत आहे. पण मित्रांनो, ज्या दिवशी तुम्ही प्रवास करणार आहे तो दिवस तुम्ही अवश्य चेक करून बघितला पाहिजे. तो दिवस तुम्ही अवश्य बघितला पाहिजे की तो दिवस कसा आहे. त्यासाठी तुम्हाला दिशाशूलचं ज्ञान असणे आवश्यक आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की दिशा या किती आहे. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, ईशान्य, आग्नेय, वायव्य आणि नैऋत्य या आठ दिशा या आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु या आठ दिशामध्ये अजून दोन दिशा या समाविष्ट झाल्या आहे, त्या म्हणजे आकाश आणि पृथ्वी. आता दिशा किती झाल्या? दिशा या दहा झाल्या. सनातन धर्मामध्ये दहा दिशेचा उल्लेख केलेला आहे. या सर्व दिशाच्या देवता आहे. आपण जेव्हा वास्तुशांती करतो, नवचंडीचे पूजन करतो, तेव्हा आपण सर्व दिशाचे पूजन करीत असतो. महाबली हनुमानाने सुद्धा रावणासोबत युद्ध करीत असताना एवढी मोठी गर्जना केली की त्यांचा आवाज दहा दिशांना ऐकू येत होता. दहा दिशांना त्यांचा गर्जनाचा आवाज हा ऐकू येत होता. तर मित्रांनो, आपल्याला समजलं आहे की दिशा या किती आहे. दिशा या दहा आहे. तर मित्रांनो, आता आपण जरा वैदिक ज्योतिषशास्त्राबद्दल बोलूया. ज्योतिषशास्त्र हा शब्द ज्योती या नावापासून आलेला आहे. त्याचा अर्थ प्रकाश असा होतो. वैदिक ज्योतिषशास्त्राने मानवी जीवनातील प्रत्येक परिस्थितीचे अतिशय तपशीलवारपणे वर्णन केलेले आहे. पण मनुष्याने ते जर नीट समजावून घेतले तर त्याच्या मार्गात येणाऱ्या अनेक अडचणी, अनेक समस्यावर तो मात करू शकतो. आपल्या मार्गात येणाऱ्या अडथळ्यावर तो टाळू शकतो आणि आपले जीवन तो सुखमय बनवू शकतो, आनंदीमय बनवू शकतो. तर मित्र हो, दिशाशूल म्हणजे नेमके काय आहे, दिशाशूल या शब्दाचा अर्थ काय होतो याची सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय, जय ज्योतिष.